माझे नाव ramchandra sathe. मी ज्येष्ठ नागरिकांसाठी खास करून उपयोगी पडतील असे व्हिडिओ शक्यतो स्क्रीन रेकॉर्डेड असे तयार करत असतो आणि माझ्या या यूट्यूब चॅनलवर ते पोस्ट करीत असतो. कृपया आपण अजूनपर्यंत माझा यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे पुढे पोस्ट केलेले व्हिडिओ आपणास त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि बघता येईल. तर आता सुरू करूया. प्रथमतः मी व्हॉट्सॲपमध्ये आपण स्टेटस तयार करतो, आपल्याकडे असलेले फोटो व्हिडिओ त्यामध्ये पोस्ट करीत असतो. परंतु आता व्हॉट्सॲपमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AIद्वारेसुद्धा फोटो तयार करायची त्याला प्रॉम्प्ट देऊन सोय झालेली आहे आणि ती सोय आज आपण प्रत्यक्ष कसे करता येते या दृष्टी पाहणार आहोत. त्यासाठी मी प्रथमतः व्हॉट्सॲप ओपन करत आहे आणि त्यातील मीडिया स्टेटस पोस्ट करण्यासाठी सर्वात उजव्या बाजूच्या खालील हिरव्या चौकोनामध्ये क्लिक करत आहे. हिरव्या चौकोनावर क्लिक केल्यानंतर वरती तुम्हाला टेक्स्ट, म्युझिक, लेआउट, व्हॉइस आणि AI image असा ऑप्शन दिसत आहे. त्यापैकी AI इमेजवर मी क्लिक करत आहे. AI इमेजवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्यांच्यातर्फे रेडीमेड असे AI image तयार केलेले दिसून येतील. त्याच्यावर एखादी क्लिक करून आपण त्यासाठी प्रॉम्प्ट काय लिहिलं आहे ते प्रथमतः बघूया. आता हा बर्थडे केकचा मी स्टेटस क्लिक करून ओपन करत आहे. ओपन व्हायला थोडासा वेळ लागू शकतो. ओपन झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काही चेंज करायचा असेल तर आपल्याला चेंजही करता येतो. तो कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवतो. आता ह्या केक बनवण्यासाठी त्यांनी जो प्रॉम्प्ट लिहिला आहे तो अशा प्रकारे प्रॉम्प्ट लिहिलेला आहे आणि त्या प्रॉम्प्टमुळे हा केक तयार झालेला आहे AI इमेजचा. यामध्ये आपण थोडाफार बदलही करू शकतो, रंग वगैरे किंवा त्यातल्या काही आयटम रिमूव्ह करू शकतो. परंतु आज आपण स्वतःचा प्रॉम्प्ट देऊन एक नवीन प्रकारच्या व्हॉट्सॲप स्टेटसची इमेज तयार करणार आहोत. त्यासाठी मी आता प्रथमतः माझा प्रॉम्प्ट लिहित आहे आणि त्यासाठी बॅक बटननी फुली मारून मूळ पानावर येत आहे. AI इमेजवर मी क्लिक केलेली आहे आणि सर्वात खालच्या बाजूला तुम्हाला डिस्क्राईब अँड इमेज असा ऑप्शन दिसत आहे. त्याच्यामध्ये मी आता माझा प्रॉम्प्ट लिहिणार आहे. माझा प्रॉम्प्ट लिहून तयार आहे, तो मी कॉपी केलेला आहे, तो आता इथे पेस्ट करत आहे. मी कॉपी केलेला प्रॉम्प्ट आता इथं पेस्ट करत आहे आणि हा प्रॉम्प्ट मी मराठीमध्ये लिहिलेला आहे.
आता तुम्हाला हा प्रॉम्प्ट मी वाचून दाखवतो आहे. आपणास ज्या प्रकारचे इमेज तयार करायचे असेल तशा प्रकारचा प्रॉम्प्ट आपण लिहू शकता आणि हा प्रॉम्प्ट अचूक लिहिण्यासाठी आपल्याला ट्रायल अँड एरर मेथडनीच जावं लागेल. आता मला हुरडा खाणाऱ्या व्यक्तींचा, हुरडा पार्टीचा फोटो तयार करायचा आहे. त्यासाठी मी असा प्रॉम्प्ट लिहिला आहे. एका हिरव्यागार बागेतील लॉनवर बरोबर 15 महाराष्ट्रीयन वृद्ध पुरुष एका परिपूर्ण वर्तुळात बसलेले असतानाच एक hyper realistic wide angle photo. त्यांनी काळी पॅन्ट आणि विविध रंगाचे शर्ट घातलेले असून ते मांडी घालून बसले आहेत. ते पारंपरिक स्टीलच्या ताटातून हुरडा आणि सोबत काही छोट्या आकाराची मिठाई खात आहेत. पार्श्वभूमीवर काही गावकरी एका लहान धगधगत्या शेकोटीवर ज्वारीची कणसे भाजत आहेत आणि त्यातून हलका धूर वर येत आहे. ही दृश्य एका उबदार दुपारच्या नैसर्गिक सोनेरी प्रकाशातील असून त्यात सामुदायिक आनंदाचे वातावरण टिपलेले आहे. उच्च तपशील, high detail, 8K cinematic composition असा मी प्रॉम्प्ट लिहिला आहे आणि आता मी बाजूच्या ॲरो, हिरव्या ॲरोवर क्लिक करणार आहे. हिरव्या ॲरोवर क्लिक केल्यानंतर त्यांनी इमेज जनरेट करायला सुरुवात केली आहे. इमेज थोडीशी क्लिष्ट असल्यामुळं त्याला इमेज तयार करायला थोडासा वेळ लागू शकतो. इमेज तयार झालेली आहे. आपण त्याला सूचना दिल्याप्रमाणे 10-15 माणसं हुरडा खात बसलेली आहेत आणि तुम्हाला खालच्या बाजूला या चित्राचे आणखीन काही ऑप्शन दिसतील. डाव्या बाजूला स्क्रोल केल्यानंतर तुम्ही त्याच्यावर क्लिक करून तो ऑप्शन काय आहे बघून कुठला पोस्ट करायचा ते ठरवू शकता. एक आणखीन एक ऑप्शन आहे आणि शेवटी आणखीन एक ऑप्शन आहे. अशा प्रकारे जो आपल्याला ऑप्शन आवडेल तो आपण खालच्या हिरव्या बाणावर क्लिक करून व्हॉट्सॲपच्या स्टेटसमध्ये पोस्ट करू शकतो. अशा प्रकारे प्रॉम्प्ट लिहून म्हणजे सूचना देऊन आणि सध्या मराठीमध्ये सुद्धा सूचना स्वीकारल्या जात आहेत आणि आपल्याला AI image तयार करून दिली जाते. आता ही इमेज मी पोस्ट करत आहे. पोस्ट केल्यानंतर माझ्या स्टेटसमध्ये अशा प्रकारे तुम्हाला हा इमेज आलेली दिसेल. अशा प्रकारे मी व्हिडिओ तयार करत असतो. त्यामध्ये प्रामुख्याने स्मार्टफोन आणि व्हॉट्सॲप या संबंधीच्या टिप्स, नवीन नवीन सुविधा तुम्हाला दाखवण्याचा माझा प्रयत्न असतो आणि स्क्रीन रेकॉर्ड केल्यामुळे त्या तुम्हाला समजायलाही अत्यंत उपयुक्त ठरतील असा माझी अपेक्षा आहे. कृपया आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशी पुन्हा एकदा विनंती करत आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.